गोमाल ग्रामसेवक चव्हाण यांच्यावर निलंबनाची कारवाई, तर मग गटविकास अधिकारी पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई का नाही? नागरिकांना पडला प्रश्न. अखेर गोमाल प्रकरणी ग्रामसेवक कैलास चव्हाण यांना 14 सप्टेंबर रोजी निलंबित करण्यात आले. या संदर्भात आम्ही जळगाव जामोदचे गटविकास अधिकारी संजय पाटील यांना फोनवर व प्रत्यक्ष भेटून ग्रामसेवक चव्हाण यांच्या निलंबनाबाबत विचारणा केली असता ग्रामसेवकास 14 तारखेलाच निलंबित केले आहे असे सांगितले. ग्रामसेवकाच्या निलंबनाच्या पत्राची मागणी केली असता त्यांनी पत्र देण्यास नकार दिला. ते शासकीय कागदपत्रे आहे, ते आमच्याकडे नसताच त्याची PDF माझ्याकडे नाही असे उडवाउडवीची उत्तरे गटविकास अधिकारी पाटील यांनी दिली. गोमाल येथे दूषित पाण्यामुळेच डायरियाची लागण होऊन 2 बालकासह एका तरुणीचा जीव गेला, तर येथील नागरिकांना अतिसाराची लागण झाली. या संदर्भात आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळावर जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला. त्या संदर्भातला बातम्या आमच्या न्यूज चॅनलवर प्रसिद्ध केल्या. त्यामुळे प्रशासनाने आमच्या बातम्यांची दखल घेत ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. परंतु गोमाल प्रकरणी ग्रामसेवक जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी गटविकास अधिकारी संजय पाटील हे सुद्धा आहेत. ज्या पद्धतीने ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली त्याच पद्धतीने बीडीओ संजय पाटील यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे, पण तसे झाले नाही. त्यामुळे ग्रामसेवक कैलास चव्हाण यांना निलंबित केले तर बीडीओ संजय पाटील साहेबांचं काय, असा प्रश्न जनतेकडून उपस्थित केला जात आहे. RC 24 news करता राजेश पाठे, जळगाव.